राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं रविवारी सोलापुरात आगमन झालं. धर्मवीर संभाजी चौक इथं माजी महापौर महेश कोठे यांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं रविवारी सोलापुरात आगमन झालं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक इथं माजी महापौर महेश कोठे यांच्या वतीनं शरद पवार यांचं स्वागत करण्यात आलं.
शरद पवार कैसा हो? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, पवार साहेबांचा, शरद पवार.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, अशोक कोळेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.